संध्याकाळचा टाइम झाला होता आणि मी आणि समीर ना आता घरी येत होतो. आपलं कॉलेज सुटलं होतं आणि आजचा दिवस ना आमच्यासाठी खूप खास होता, कारण गणपतीसाठी आपण उद्या गावी जाणार होतो. आम्हाला दोघांना पण आता शृंगारतलीमध्ये जायचं होतं. सध्या एस टी महामंडळांचा संप आहे, त्यामुळे आपल्याला वडापने जावं लागतं. मी आणि समीर रानवीतल्या रिक्षा वडापमध्ये बसलो आणि निघालो शृंगारतलीमध्ये. आम्ही आता दोघे पण शृंगारतली बाजारपेठमध्ये येऊन पोहोचलो. शृंगारतलीचा बाजारपेठ ना खूप मोठा आहे आणि इथं आहे ना शनिवारचा बाजार भरतो. शृंगारतलीमध्ये आलो आणि आम्हाला ना शृंगारतलीच्या महाराजाचं मंडप डेकोरेशन दिसलं. आम्ही आता चाललो मीना बाजारमध्ये. शृंगारतलीच्या मीना बाजारमध्ये आम्हाला दोघांना पण केस कापायचे होते. बरेच दिवसापासून आपले केस वाढले होते, म्हटलं आता गणपती येतात म्हणून आपण केस कापून टाकूया. हे बघा मंडळी, आता आपले केस कापून झाले आणि बघा चेहरा किती खूप भारी दिसत होता. आम्ही दोघांनी पण केस कापले आणि निघालो बाहेर. उद्या आपल्याला गावाकडे निघायचं होतं म्हणून म्हटलं आज आपण ना चिकन घेऊन जाऊ. मग आपण आता दोघांसाठी अर्धा किलो चिकन घेतलं. मग चिकनसाठी छोटा दह्याचा डब्बा पण घेतला. समीर आणि मी तलीतून निघालो वडापने रानवीला. जाताना मध्येच रस्त्यात भेटला पाऊस. पावसाचा आनंद घेत घेत आपण आता पोहोचलो रानवी स्टॉप. पटकन आम्ही आता दोघे पण रूम वरती चाललो. घरी आल्यानंतर समीरने लगेच आपल्या चिकनला मसाला लावून लगेच मॅरिनेट करून घेतला. मी लगेच चूल पेटून भात बनवायची तयारी करायला घेतली. मी लगेच भात रेडी करून चुलीवरती ठेवला. समीरचं सर्व काम आटपल्यानंतर समीर लगेच कांदा टमाटर कापून घेत होता. सर्व मटेरियल कापून झाल्याच्या नंतर समीरने लगेच आपलं चिकन बनवायची तयारी करायला घेतला. आता आपली बारी आली ग्रेव्हीमध्ये चिकन टाकायची. लगेच आपण चिकन टाकून घेतला आणि लगेच आपला चिकन रेडी पण झाला आणि बघा कसला कलर आला, एक नंबर. तर मंडळी, तुम्ही पण जेवायला आज आम्ही आता जेवायला बसलोय आणि आजच्या बेतमध्ये आहे चिकन भात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये.